मी पाचारण करतोय सुजाताताई मारबते, अखिल ढिवर विकास समिती तालुका अध्यक्ष मोहाडी यांना आपले दोन शब्द व्यक्त करावे.
आपल्याला सगळ्याला सोबत.
नमस्कार, मी सुजाता मारबते, अध्यक्ष मोहाडी.
या इकडे या. मागे या.
मी कधी बोलली नाही आहे, पण मला हा मुद्दा पटला आहे आरक्षणाचा. जर आपण सगळ्यांना जर समजून सांगितलं आणि सगळ्यांचा सपोर्ट जर असला तर आपण नक्कीच सक्सेस होऊ शकतो. कारण मनोज सरांनी जसं सांगितलं आहे की आपल्याला पूर्ण पुरावे पण मिळाले आहे, तर आपण जर त्यांना सपोर्ट केला आणि आपण स्वतः पण आपल्या गावामध्ये जर लोकांना समजावून सांगितलं, घरोघरी जाऊन पण आपण सांगू शकतो, हा मुद्दा आपण समजावून सांगू शकतो. लोकांना जर समजलं तर नक्कीच याच्यावर काहीतरी म्हणजे सरकारला विचार घेता येईल, करावा लागेल. आणि त्याच्यासाठी आपल्या सगळ्याच संघटना ज्याही आहे, प्रत्येक गावामध्ये आपल्या जातीच्या संघटना आहे, प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या म्हणजे नावानी आहेत. माझ्याचकडे आता 6-7 ग्रुप आहेत ढिवर समाजाचे, आणि त्या सगळ्यांनी जर एकत्र आलं, कारण सगळेजण म्हणजे ढिवर म्हणजे नेमके काही आपण फक्त अखिल ढिवर म्हणजे आपण वेगळे नाही आहोत, आपण पण ढिवरच आहोत आणि एकलव्य जे चालवते ते पण ढिवरच आहेत. बाकी जी संघटना होती ती एकलव्याची भंडाऱ्यामध्ये जी होती ते पण ढिवरच आहेत आणि नागपूरलाही जे होते तेही आहेत. पण ह्या सगळ्यांनी जर सपोर्ट केला आणि आपल्या कागदपत्रांच्या जे आपल्याकडे पुरावे आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार फक्त आपला गोंदिया आणि भंडारा जिल्हा ढिवरमध्ये म्हणजे SCमध्ये होता, पण बाकीचे नव्हते. पण आपल्याच भंडारा जिल्ह्यामध्येच एवढे म्हणजे संघटना आहेत, त्या सगळ्या संघटनांनी जर एकत्र येऊन जर आपले कार्य केलं, हे आरक्षणाचा मुद्दा सगळ्यांना समजावून सांगितला तर नक्कीच याच्यामध्ये आपल्याला प्रयत्न केला जर आपण तर नक्कीच यश मिळू शकते असं मला वाटते. बस एवढेच बोलते मी, बोलायचीच.
धन्यवाद सुजाताताई, आपण फार छान मार्गदर्शन केले. सर्व संघटनांनी एकत्र येण्याची खूप गरज आहे, पण होतंय असं की संघटना होतात त्याच्यात मीपणा जर आला तर संघटना टिकत नाही आणि त्याच्यातून संघटना वेगवेगळ्या होतात. असो, पण एकत्र येणं खरंच गरजेचं आहे. त्यानंतर मी पाचारण करेल ॲडव्होकेट दीपकजी मारबते, सामाजिक कार्यकर्ते यांनी आपले दोन शब्द व्यक्त करावे.